पण ह्या दुसऱ्या गोष्टीमध्ये त्यांचा काही डायरेक्ट संबंध आहे का माहिती नाही. आता हे काय भानगड आहे, मी 19 डिसेंबर का म्हणतोय, किंवा मी जेव्हा बोललो होतो की काही बदल घडतील, आणि एक विश्लेषण आहे की मला असं वाटतं की जर बदल घडले तर मग मराठी माणसाला संधी मिळू शकते महिनाभरात. तर हे महिनाभर का, तारीख का दिलेली? 1995-96च्या सुमारास एक अमेरिकेतला एक उद्योगपती, नाव jeffrey epstein, ह्या माणसानं एक पुढे येऊन एक तो प्रकाश झोतात आला 1995-96 पासून की हा माणूस काहीतरी बेकायदेशीर गोष्टी करतोय, विशेषतः सेक्स ट्रॅफिकिंग करतोय असं लक्षात आलं. आणि त्या सेक्स ट्रॅफिकिंग मध्ये सुद्धा लहान मुली, 13 ते 15 वर्षाच्या मुलींना घेऊन आणि काही राजकीय नेत्यांना त्यामध्ये गुंतवून आणि त्यांना हनी ट्रॅप मध्ये गुंतवून आणि त्यांचे चित्रीकरण, फोटो, व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतोय असे उघडकीस आलं.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात नवराष्ट्राचा विशेष कार्यक्रम सत्ताकारण. सध्या महाराष्ट्रामध्ये एक बातमी जी आहे ती गाजते आणि त्याचं कारण आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री pruthviraj chavan यांनी 19 डिसेंबरला काहीतरी मोठं घडणार, राजकीय भूकंप होणार वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या पत्रकार परिषदांमधून बोलायला सुरुवात केली आहे, कार्यक्रमामधून बोलायला सुरुवात केली आहे. आज तर पुण्यामध्ये पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा वार्तालाप आयोजित करण्यात आला होता, तिथेही त्यांनी हा विषय मांडलेला आहे. आणि हा 19 तारखेचा जो राजकीय भूकंप त्यांना अपेक्षित आहे किंवा त्यांना वाटतंय की अशा पद्धतीचा होईल, त्याचं कारण काय, तर त्यामागे जी गोष्ट आहे ती जर तुम्ही ऐकली तर तुम्हाला वाटेल की बादरायण संबंध हा जो मराठीमध्ये एक शब्द वापरला जातो तो इथे तंतोतंत लागू पडतो. तर pruthviraj chavan हे तसे अगदी काहीतरी बोलतील, उगाचच बोलतील अशातले नेते नसल्यामुळे त्यांना थोडंसं गांभीर्याने घेतलं जातं. पण अर्थात त्यांनी जी गोष्ट सांगितलेली आहे ती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. माझ्यासोबत चर्चेसाठी आमचे नवराष्ट्रचे पुणे आवृत्तीचे संपादक अनिकेतजी जोशी आहेत, ज्यांना तुम्ही नेहमी या कार्यक्रमात ऐकता. अनिकेत सर नमस्कार. सर, मी जो बादरायण संबंध असं म्हणत होते तर jeffrey epstein नावाच्या ज्या फाईल्स त्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि त्याचा सगळा संबंध जोडलेला आहे. मुळात हे प्रकरण काय आहे तर jeffrey epstein नावाचा अमेरिकेतला एक फायनान्शियल ऍडवायझर किंवा मोठा एक बिग शॉट, ज्याचे राजकीय सगळ्या क्षेत्रामध्ये वर्तुळामध्ये संबंध. बरं, त्याने स्वतः 10 ऑगस्ट 2019 मध्ये म्हणजे तब्बल 5-6 वर्षांपूर्वी आत्महत्या जेलमध्ये केलेली अशा पद्धतीने तो सापडला होता. आत्महत्या म्हणजे फास लावलेला होता त्यांनी जेलमध्ये. मग त्या हत्येमागचं गूढ काही असू शकतं. आरोप काय होता तर तो अनेक मोठ्या नेत्यांना अल्पवयीन मुली पुरवत असे आणि त्यानंतर त्याच्याकडे या सगळ्यांचं रेकॉर्डिंग त्यांनी छुप्या कॅमेऱ्यांनी केलेलं होतं आणि जगभरातले मोठे नेते हे त्यामध्ये होते. अर्थात हे प्रकरण मग आता पुढे येण्याचं कारण काय आणि pruthviraj chavan त्याबद्दल आता का बोलताय, याचं कारण असं की आपण थोडक्यात सांगते की एक खटला झाला आणि त्यामध्ये मॅक्सवेल ही जे त्याची सहकारी होती ती तुरुंगामध्ये 2021 पासून आहे. एका अल्पवयीन मुलीने केलेल्या तक्रारीवरून हा खटला उघड झाला आणि यातली सगळी नावं जाहीर करावीत असे आदेश दिलेले आहेत. 19 डिसेंबरला कदाचित ही नावं जाहीर होतील आणि त्यात भारतातल्या काही आजी माजी खासदारांची नावं आहेत आणि त्यातून pruthviraj chavan म्हणतायत की पंतप्रधान पद जाईल, मराठी माणूस पंतप्रधान होईल. सर, तुम्ही यावर बोलावं असं वाटतं.
जसं तुम्ही म्हणालात, तो बादरायण संबंध हा शब्द अगदी बरोबर आहे. jeffrey epstein हा ज्याला म्हणू आपण की मोठ्या प्रमाणात दलाली करणारा एक गृहस्थ होता. त्याच्यावरती 2005 मध्ये अमेरिकेच्या FBIने त्याची चौकशी सुरू केली आणि त्याला 2008 मध्ये शिक्षा झाली. त्यांनी मान्य केलं की मी हो लहान मुलींच्या बाबतीत, लहान मुलांच्या बाबतीत सेक्शुअल अब्यूज हा त्याच्यावरती आरोप होता, तो त्यांनी मान्य केला. त्याबद्दल त्याला किरकोळ शिक्षा झाली आणि तो सुटला. त्याच्यानंतर पुन्हा त्याला 19 मध्ये पुन्हा अटक झाली, 2019 मध्ये. 2008 मध्ये तो काही काळ तुरुंगात होता, पुन्हा बाहेर आला. 10-12 वर्ष त्याचा व्यवसाय व्यवस्थित चालू होता आणि त्या सगळ्या काळात donald trump पासून, प्रिन्स अँड्र्यू पासून अनेक जागतिक स्तरावरच्या नेत्यांच्या संपर्कात तो होता. तो आता त्याच्यावरती ज्या प्रकारचे आरोप सिद्ध झालेत न्यायालयामध्ये ते पाहता अशा व्यक्तीच्या सहवासात लोकांनी असणं, त्याच्याशी संबंध ठेवणं, त्याच्याबरोबर फायनान्शियल व्यवहार करणं, हे सगळं करणारे जे मोठे मोठे लोक आहेत त्या सर्वांना अडचणी निर्माण होतील अशा प्रकारचे पत्रव्यवहार, अशा प्रकारचे ईमेल हे jeffrey epstein याच्या प्रकरणात गुंतलेले आहेत. आणि ही सगळी कागदपत्र ही न्यायालयातून खुली करावी आणि ती जनतेपुढे ओपन करावी अशा प्रकारची मागणी ही अनेक वर्ष केली जात होती. गेल्या वर्षी त्यांच्या संसदेमध्ये, अमेरिकन संसदेमध्ये डेमोक्रेटिक लोकांनी, डेमोक्रेटिक पक्षाच्या खासदारांनी अशा प्रकारचं विधेयक सादर केलं आणि ते मान्य झालं. आणि donald trump यांनी अध्यक्ष असताना त्याला नोव्हेंबरमध्ये, आता गेल्या महिन्यामध्ये त्याला मान्यता दिली.
त्या विधेयकाला राष्ट्राध्यक्षांनी सही केल्यानंतर त्याची एक मुदत आहे की एक महिन्याभरामध्ये त्याचे सगळे कागदपत्र हे न्यायालयाच्या आणि FBIच्या बाकी तपास यंत्रणांच्या सगळ्या तावडीमधून मुक्त होतील आणि ते सादर केले जातील. आता ही मुदत आहे की 19 डिसेंबरला ती मुदत संपते. त्यामुळे चव्हाण हे त्या पद्धतीची विधानं करतात की 19 डिसेंबरला फार मोठा भूकंप भारतात होईल. आता याचे जे संदर्भ वेगवेगळ्या इंटरनेट माध्यमातून आपण जर शोधायचा प्रयत्न केला तर आपल्याला असं दिसतं की अमेरिकेतल्या एका वेबसाईटनं 10,000 पानं आपल्याला मिळालीत असा दावा केला एपस्टीनची, जी अद्याप रिलीज झालेली नाहीये. आणि त्यामध्ये काही ईमेल हे पंतप्रधान मोदी यांच्या संदर्भात किंवा मोदींचं नाव ज्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे अशा प्रकारचे आहेत. अशा बातम्या या अमेरिकन वेबसाईटवरनं गेल्या काही दिवसात, गेल्या एक 15 दिवसात प्रकाशित झालेल्या आहेत. त्या बातम्यांचा हवाला देऊन pruthviraj chavan यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये एक 8-10 दिवसापूर्वी पहिल्यांदा असं विधान केलं की पुढच्या महिन्यामध्ये, पुढच्या काळामध्ये लगेचच हा देशाच्या पंतप्रधान पदामध्ये बदल होईल आणि त्या ठिकाणी मराठी पंतप्रधान दिसेल. आता ह्या दोन्ही गोष्टी या भारतातल्या सगळ्याच लोकांना धक्कादायक वाटणाऱ्या अशा आहेत. याचा संदर्भ एपस्टीन पेपर्सशी आहे हे उघड आहे आणि जे अमेरिकन वेबसाईट ज्या पद्धतीच्या बातम्या देत आहेत त्यानुसार मोदी यांची भेट ते अमेरिकेमध्ये जेव्हा 19 मध्ये गेले आणि 19लाच या जेफ्री एपस्टीनला परत एकदा अटक झालेली होती. एक महिनाभर तो जेमतेम तुरुंगात होता. जुलै 6ला त्याला अटक झाली आणि जसं तुम्ही मगाशी म्हणालात त्यांनी महिन्याभरामध्येच गळफास घेऊन तिथे तुरुंगातच आत्महत्या केली. हे सगळं गूढ प्रकरण आहे आणि याच्यामध्ये त्याची हत्या झाली असावी, त्याची आत्महत्या नाही अशा प्रकारचे दावे अमेरिकेत केले गेले. त्याच्या सगळ्या प्रकरणांचा पुन्हा तपास करावा अशा प्रकारचे मागणी वारंवार होत होती. जेव्हा जो बायडन हे राष्ट्राध्यक्ष होते, ट्रम्प त्यांची पहिली टर्म संपली, दुसऱ्या वेळेला ते निवडून येऊ शकले नाही, बायडन निवडून आले. त्या काळामध्ये डेमोक्रेटिक पक्षाच्या सदस्यांनी, खासदारांनी आणि एकूण लोकांनी या मागण्या केल्या की त्यांना असं दाखवायचं होतं की एपस्टीन आणि ट्रम्प यांचे घनिष्ठ संबंध आहेत. एपस्टीनच्या अनेक त्याच्याकडे ज्या, जसं मगाशी तुम्ही म्हणालात, त्यांनी रेकॉर्डिंग ठेवलेले आहेत, व्हिडिओ ठेवलेले आहेत, ईमेलमध्ये सगळं रेकॉर्ड आहे. याच्यात ट्रम्प यांचा वारंवार उल्लेख झालेला आहे, ट्रम्पच्या अनेक सहकाऱ्यांचा उल्लेख आहे. अशा डेमोक्रेटिकच्या पक्षाच्या सदस्यांच्या एक आरोप होते.
जो बायडन यांची टर्म संपल्यानंतर पुन्हा जेव्हा ट्रम्प निवडून आलेले आहेत तेव्हा ह्या प्रकरणाचं गांभीर्य वाढलं आणि या मागण्या अधिक तीव्रतेने होऊ लागल्या. ट्रम्प आणि त्यांच्या प्रशासनानं असा दावा केला होता की याच्यात ट्रम्प यांचा काही संबंध नाहीये, आम्हाला काही त्याच्यात देणं घेणं नाही, तुम्ही वाटेल ते कागदपत्र रिलीज करा, आमच्या नेत्यावरती याच्यावरती कुठे बालंट येणार नाही. ट्रम्प यांनी ज्या पद्धतीनं ते त्या सगळ्या कागदपत्र खुली करण्याच्या कायद्यावरती सही केलेली आहे, त्याला मान्यता दिलेली आहे, त्यावरून आपल्याला असं निष्कर्ष काढता येऊ शकतो की ट्रम्प यांचा खरोखरच काही ज्याला क्रिमिनल अशा प्रकारे म्हणू किंवा ज्याच्यावरती त्यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीवर आक्षेप येईल अशा प्रकारचा संबंध नसावा. आता मोदी, तर एप्स्टीनच्या पेपरमध्ये जो अमेरिकन वेबसाईटनी आणि काही वृत्तसंस्थांनी दावा केलेला आहे त्याच्यामध्ये अनिल अंबानी यांच्याशी हा एप्स्टीन हा पत्रव्यवहार करतो मेलच्या माध्यमातून, ईमेल त्याच्या आहेत. त्याच्यामध्ये अनिल अंबानी काय म्हणतात हे कुठे आलेलं नाहीये, पण त्यांनी तो अंबानीच्या संपर्कात आहे. दुसरं, त्यांनी अमेरिकेतल्याच ट्रम्प यांच्या एका सहाय्यकाबरोबर ईमेल व्यवहार केले, पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यात तो असं दावा करतो jeffrey epstein की मोदी जेव्हा अमेरिकेत येत आहेत, मोदी हे 19ला अमेरिकेमध्ये गेले होते, आपल्याला लक्षात असेल तर, त्यांच्या निवडणूक होण्याच्या पूर्वी म्हणजे पहिल्यांदा त्यांच्या पंतप्रधान पदाच्या अखेरच्या टप्प्यामध्ये ते ट्रम्प यांना भेटलेले होते आणि त्या भेटीच्या दरम्यान त्यांची एक भेट, खास भेट, ही एका अशाच प्रकारे दलाली व्यवहारात गुंतलेल्या व्यक्तीला आपण करून देऊ असं एप्स्टीन म्हणतो. इतकाच तो रेफरन्स आहे. त्याच्यामध्ये कुठेही मोदी किंवा त्यांच्या वतीनं त्यांचे अधिकारी किंवा भारत सरकार यांच्या वतीनं कुठेही अशा प्रकारे त्याच्यामध्ये उल्लेख अजून आलेला नाहीये पुढे. आता जे चव्हाण ज्या पद्धतीने दावा करतायत तर त्यांना कदाचित अधिक माहिती असू शकेल की मोदी यांचा थेट संबंध किंवा अंबानी यांचा थेट संबंध आणि मग मोदींच्या वरती त्याचा कुठेतरी आक्षेप किंवा बालंट, हा सगळा एक त्याचा रोख आहे pruthviraj chavan जे सांगतायत त्याचा. आणि ह्याच्यातून खरोखर काय होईल हे 19 तारखेला सगळे पेपर रिलीज होतील का याच्याविषयी मला स्वतःला शंका आहे.
अगदी बरोबर आहे, कारण ते सांगतायत की इस्रायलचा एक गुप्तहेर खात्यातली व्यक्ती आणि त्यांनी इस्रायलशी सुद्धा संबंध जोडलेला आहे आणि ती ती नावं उघड करेल. बरं, यामध्ये सुब्रमण्यम स्वामी यांनी एक ट्विट केलेलं होतं, एक्सवर त्यांनी एक पोस्ट टाकलेली होती, त्यांनी ते केली होती. अर्थात त्यांनी ते नंतर काढून टाकलं त्यांच्या ह्याच्यावरून. जेव्हा पृथ्वीराज चव्हाणांनी पहिल्यांदा या संदर्भात बोलले तेव्हा त्या सुब्रमण्यम स्वामी यांनी एक्सवर लिहिलेल्या पोस्टचा हवाला दिलेला होता. सुब्रमण्यम स्वामींचा आतापर्यंतच जर आपण एक ट्रॅक रेकॉर्ड ज्याला म्हणता येईल असं जर पाहिलं तर काही बाबतीमध्ये त्यांनी खटले जे दाखल केले किंवा काही माहिती त्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावरची जी असते ती ते नेहमी पब्लिक डोमेनमध्ये टाकतात. काही ठिकाणी खटले दाखल होतात, खटले उभे राहतात, हे आपण निश्चितच पाहिलेलं आहे. पण यामध्ये त्यांनी पण एक बचावात्मक पवित्रा घेतला आणि मागे गेले. बरं, याचा संबंध सगळा जोडून मराठी माणूस पंतप्रधान होणार. pruthviraj chavan असं म्हणतायत की एकतर कुठला तरी एका परदेशातल्या अहवालाच्या आधारे आपल्या देशातलं सरकार कोसळेल किंवा ते अघटित म्हणतायत किंवा असं, एकतर पीएमओ मध्ये राहिलेल्या व्यक्तींनी अशा पद्धतीने इतकं बोलावं का, अशी अपेक्षा करावी का? का हे राहुल गांधी जसं ज्या पद्धतीने काहीतरी बोलतात आणि हे करतात त्या पद्धतीने pruthviraj chavan स्वतःच का असं करू नये?
खरं म्हणजे pruthviraj chavan यांच्याकडे आपण एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून पाहतो. भारदस्त त्यांचं व्यक्तिमत्व आहे, ते अभ्यासू आहेत आणि ते विनाकारण आरोप करणं असा त्यांचा स्वभाव आतापर्यंत दिसलेला नाहीये. ते पीएमओ मध्ये राज्यमंत्री म्हणून असताना त्यांचं जे काही काम होतं, त्यांचा अनेक परदेशी संस्थांशी, परदेशी नेत्यांशी हा घनिष्ठ संपर्क संबंध राहिलेला आहे. भारतातल्याही उद्योग क्षेत्रातील सगळ्या लोकांशी त्यांचा वेळोवेळी संपर्क राहिलेला आहे. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना अंबानी आणि हे सगळे काही नवीन नाहीत, त्यांच्याशी त्यांचा संपर्क संबंध राहिलेला आहे. आता ते जे काही विधान करतायत की एपस्टीन पेपर्सच्या संदर्भामध्ये काहीतरी मोठं भारतात घडेल, आणि त्यांचा दुसरा जो एक रोख आहे की मराठी पंतप्रधान होईल. आता आपल्याकडे मराठी पंतप्रधान आतापर्यंत होण्याची ज्यांची अपेक्षा होती किंवा जे होऊ शकले नाहीत असे दोन तीन मोठे नेते आहेत. त्याच्यामध्ये एक शरद पवार आहेत. ते pruthviraj chavan यांच्या, जसं तुम्हाला माहिती आहे की त्यांचे संबंध हे अहिनकुलवत असं होते असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे pruthviraj chavan काय करतात ह्याला शरद पवारांचा आक्षेप होता. शरद पवारांच्या राजकारणाला pruthviraj चव्हाणांची फारशी साथ कधीच नव्हती. आत्ताही ते जरी युतीमध्ये आघाडीमध्ये लढत होते तरी देखील ते एकमेकांच्या कशा पद्धतीनं पाय कापता येतील, खेचता येतील हे पाहत होते. दुसरे महाराष्ट्रातले मोठे नेते जे दिल्लीच्या राजकारणात आजही कार्यरत आहेत म्हणजे नितीन गडकरी. तर नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात का? तर ज्यांच्याकडे पंतप्रधान पद भूषवण्याची क्षमता किंवा एक लोकांच्या दृष्टीनं त्यांची तशी प्रतिमा आहे असे नेते हे नितीन गडकरी नक्कीच आहेत. त्यांना जर संधी मिळाली तर ते उत्तम पंतप्रधान होऊ शकतात. परंतु भारतीय जनता पक्षाचं एकूण जे राजकारण आपण पाहतो किंवा त्यांची आत्ताची जी कामाची पद्धत आहे त्या मोदी हे पूर्णतः कार्यक्षम आहेत. मोदी हे कुठल्याही प्रकारे अशा एखाद्या प्रकरणात अडकले असतील ज्याच्यामध्ये जेफ्री एप्स्टीनचा संबंध आहे, अशा प्रकरणात ते अडकले असतील अशी शक्यता अजिबात वाटत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकारचं एक म्हणणं की मराठी पंतप्रधान होईल हा एक दोघांवरती, म्हणजे एकाच वेळेला चव्हाणांचा रोख हा गडकरी यांचं राजकीय महत्व कमी करण्याचा आहे, दुसरीकडे त्यांना एक विशफुल थिंकिंग असं आहे की मोदींच्या बाबतीत काहीतरी होईल, निर्णय करावा लागेल अशी परिस्थिती तयार होईल, हे सगळे त्यांचं विशफुल थिंकिंग आहे आत्ता तरी असं दिसतंय. मला पुढचा एक मुद्दा तुम्हाला सांगायचा होता की 19 तारखेला हे कागदपत्र रिलीज होतील, त्यांच्या कायद्यानुसार त्यांना तसं बंधन आहे त्या तारखेचं, त्यामुळे कदाचित होतील कदाचित आधी होतील. पण त्याच्यामध्ये एक ज्याला म्हणतो आपण रायडर आहे त्या कायद्यामध्ये, तो असा आहे की अमेरिकन न्यायसंस्था आणि FBI किंवा केंद्र सरकार त्यांचं, यांना ज्या गोष्टी रिलीज होणं हे त्या खटल्याच्या पुढच्या कामाच्या दृष्टीनं देखील योग्य वाटत नाही, हा एक भाग, किंवा राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं ज्या गोष्टी पुढे येणं त्यांना म्हणजे चुकीचं राहील असं वाटतं, हा दुसरा एक मुद्दा. अशा मुद्द्यांवरचे कागदपत्र हे रोखून धरणं, ते रिलीज न करणं हा अधिकार आत्ताच्या कायद्याने किंवा आत्ताच्या एकूण पद्धतीने त्यांच्या एकूण सिस्टीममध्ये हा जस्टिस डिपार्टमेंटला आहे, राष्ट्राध्यक्षाला आहे. त्यामुळं हे जे म्हणतायत की सगळे पेपर रिलीज होतील त्यात अमुक सापडेल, हे काय त्यात तथ्य वाटत नाही आणि तसं होण्याची शक्यता सध्या दिसत नाही.
अगदी बरोबर आहे, कारण यामध्ये नितीन गडकरी आणि मोदी यांच्यामध्ये काहीतरी ताणतणाव आहेत असा वारंवार सांगण्याचा प्रयत्न हा विरोधी पक्षांकडून यापूर्वी सुद्धा झालेला आहे की नितीन गडकरी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार. स्वतः गडकरी यांनी याबद्दल अनेक वेळा खुलासे केलेले आणि आता त्यांना खुलासा सुद्धा करावासा वाटला नाही. अर्थातच भाजपाचे नेते पृथ्वीराज चव्हाणांवर तुटून पडतायत. एका अर्थाने ज्या पद्धतीने ते बोलतायत त्याबद्दल बावनकुळे यांचे विधान आलेली, अन्य नेत्यांची विधानं आलेली आहेत. एकंदरच सरकार जे केंद्रातलं आहे त्यांच्याकडे 240 हा आकडा असल्यामुळे काही ना काहीतरी होऊन हे सरकार पडावं किंवा निदान मोदी पंतप्रधान पदावरून जावेत. कारण pruthviraj chavan आता जे बोलतायत त्यामध्ये ते म्हणतात नंबर्स आमच्याकडे नाहीये, मराठी माणूस पंतप्रधान होईल पण तो आमचा नाही भाजपाचाच असेल. आता भाजपाचं नाव जसं आपण म्हणालो तसं केंद्राच्या राजकारणात भारतीय जनता पार्टीचे असलेले असे नितीन गडकरी हेच एक नाव असू शकतं की जे पंतप्रधान पदाच्या पदासाठी चर्चेला जाऊ शकतं. पण हा प्रयत्न नेहमी फूट पाडण्याचा जो आहे की गडकरी आणि मोदी आणि शहा यांच्यात रिफ्ट आहे, काहीतरी संघर्ष आहे, ताणतणाव आहे किंवा गडकरी यांची महत्वाकांक्षा आहे, हा नेहमी विरोधी पक्षाकडनं झालेला आहे.
पण कसं आहे, मी गडकरी जसं तुम्ही म्हणाला ते वारंवार सांगितलेलं आहेच आणि भारतीय जनता पक्षाचं एकूण आतापर्यंत राजकारण जर तुम्ही पाहिलं तर दोन नेत्यांच्या मध्ये कायम संघर्ष ठेवण्याचा बाहेरचे लोक प्रयत्न करत होते, जसं अडवाणी आणि वाजपेयी यांचं काही बरोबर नाही, त्यांच्यामध्ये वाजपेयी हे अधिक मवाळ आहेत, अडवाणी जहाल आहेत.
बरोबर.
तर मला एक मुंबईमध्ये ज्या सभेमध्ये अडवाणी यांनी वाजपेयींचं नाव पंतप्रधान पदासाठी प्रपोज केलं जाहीरपणे, भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन झालेलं होतं आणि त्याच्यानंतर ती सभा होती, त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे देखील प्रेक्षकांमध्ये पहिल्या रांगेत हजर होते. त्या सभेमध्ये वाजपेयींनी अर्थातच शेवटचं भाषण केलं, ते म्हणाले की लोग ऐसा बोलते हैं कि अडवाणी जहाल है, वाजपेयी मवाळ है, ऐसा कुछ नहीं है, हम लोग सालों से एक साथ काम कर रहे हैं, कभी वो आगे है कभी मैं. म्हणजे असं त्यांनी आपल्यामध्ये अजिबात कसं वितुष्ट नाही किंवा हे नाही सांगितलं म्हणजे जाहीरपणे. त्यांच्या पंतप्रधान पदाच्या 5-6 वर्षांच्या काळामध्ये देखील वारंवार विरोधी पक्षाने असं एक उभं करण्याचा प्रयत्न केला की अडवाणी विरुद्ध वाजपेयी, तसं झालं नाही. आता देखील अमित शहा आणि मोदी यांच्यामध्ये काहीतरी संघर्ष आहे, अमित शहाना जो हवा आहे तोच मुख्यमंत्री होतो किंवा होत नाही वगैरे अशा प्रकारच्या चर्चा रंगवल्या जातात, पण त्यात काही तथ्य नाहीये हे दिसतं त्यांच्या वागण्यामधून किंवा त्यांच्या एकूण जी देहबोली आणि केमिस्ट्री ज्याला आपण म्हणतो याच्यामधून जाणवतं. दुसरा एक मराठी पंतप्रधान पदाच्या संदर्भातलं जे नाव आहे ते अर्थातच आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे. पण फडणवीस हे नागपूरच्या आत्ताच्या विधानसभेच्या कार्यक्रमामध्ये आपल्याच वृत्तपत्राच्या म्हणजे नवभारत नवराष्ट्राच्या मुख्यालयात गेले होते आणि त्या दिवशीचा नवभारतच्या अंकावरती त्यांनी म्हणजे काय म्हणतात म्हणतो गेस्ट एडिटर अशा प्रकारे त्यांनी त्याचं एक संकलन सगळं पाहिलं, वृत्त संकलन वगैरे.
होय.
त्यावेळेला त्यांची जी मुलाखत आपण नवभारतमध्ये घेतलेली आहे, नवराष्ट्राने देखील घेतली, तर त्याचं हिडिंगच असं केलेलं होतं की जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत मुलांनी वारसाचा विचार करायचा नसतो, अशा प्रकारे हा संदर्भ हा मोदींचं पंतप्रधानपद काढून घेतलं जाईल आणि वगैरे, त्यांच्यानंतर कोण पंतप्रधान होईल या सगळ्या गोष्टीची होता. त्यांनी अर्थात शीर्षकामध्ये बाप म्हणजे बोलताना ते बाप असं जरी म्हणाले तरी शीर्षकामध्ये पिताजी किंवा पिता, हिंदीमध्ये पिताजी आणि मराठीत पिता असं घ्या असं त्यांनी सूचना केलेली होती. तसं आपल्याकडे त्या दिवशीचं शीर्षक आलेलं आहे. मला सांगायचा मुद्दा असा आहे की गडकरी असतील किंवा फडणवीस असतील यांच्यामध्ये देखील वाद आहे अशा प्रकारचं चित्र रंगवलं जातं. ते देखील खरं नाही. या दोघांची जी म्हणजे देहबोली ही भेटल्यानंतर असते किंवा ज्या पद्धतीनं आदरानं फडणवीस गडकरींच्याकडे वागत असतात हे आपण जे बघतो तेव्हा आपल्याला जाणवतं की ह्या सगळ्या चर्चा विफल आहेत, फोल आहेत. तर हे दोन नावं सध्या मराठी पंतप्रधान पद जर विचार व्हायचा असेल तर असू शकतात गडकरी आणि फडणवीस. पण दोघांनी जसं आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे याला नकार दिलेला आहे किंवा अशा प्रकारे चर्चा खोडून काढलेली आहे. तरी देखील ही चर्चा रंगवण्यामध्ये अर्थातच विरोधी पक्षांचा स्वार्थ आहे आणि चव्हाण यांना असं वाटतं की त्यांना एक चांगला मोठा विषय मिळालेला आहे हातामध्ये, म्हणून ते वारंवार गेले काही दिवस याच्यावरती बोलतायत. तसं म्हटलं तर चव्हाण हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पडल्यानंतर त्यांचं तिथे म्हणजे अतुल भोसले निवडून आलेले आहेत कराडमधून, जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि ते उत्तम काम करतायत. चव्हाणांचं एक राजकीय भवितव्य काय असेल असा प्रश्न त्यांना स्वतःला देखील पडू शकतो. त्यांना राज्यसभेवर जायची इच्छा आहे, परंतु आता काँग्रेस पक्षाकडे संख्या ही महाराष्ट्रात अजिबातच नाहीये. अन्य राज्यातून म्हणजे कर्नाटक किंवा इतरत्र जिथे काँग्रेसची अधिक संख्या आहे तिथून चव्हाण यांना राज्यसभेवर सोनिया गांधी, राहुल गांधी घेतील अशी शक्यता आजही दिसत नाहीये. त्यामुळे हे एक थोडंसं बाजूला पडलेलं व्यक्तिमत्व आहे. या निमित्तानं त्यांना थोडी प्रसिद्धी घेता येते, त्यांचं नाव थोडं चर्चेत येतंय, इतकाच यातला सध्याचा मतितार्थ आहे.
अगदी बरोबर आहे, कारण जे नेते म्हणजे आपण राहुल गांधींचा जर विचार केला तर राहुल गांधी सातत्याने हायड्रोजन बॉम्ब, मोठा बॉम्ब वगैरे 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 असं काहीतरी करून तोच तोच मुद्दा आणतात, जो ते पुन्हा कायद्याच्या चौकटीत जाऊन लढा किंवा तुम्ही तक्रार दाखल करा, शपथपत्रावर द्या असं म्हणल्यावर काही बोलत नाही. याचा एक उघड उघड असं दिसतं यामागचा हेतू की एक संभ्रम निर्माण करून टाकायचा, लोकांच्या मनात शंकेची एक ज्याला सुई म्हणता येईल ती सोडून द्यायची आणि मग त्यावर चर्चा घडत राहील. तसंच मध्ये कुमार केतकरांनी प्रकार केलेला होता की परदेशी संबंध त्यांनीही दिलेला होता की मनमोहन सिंगांचं सरकार गेलं आणि हे सरकार आलं वगैरे वगैरे. तर याच पद्धतीने तुम्ही म्हणता अनिकेत सर, ती शक्यता जास्त वाटते, कारण राष्ट्रीय राजकारणामध्ये किंवा निदान राज्याच्या राजकारणामध्ये चर्चेत राहण्यासाठी काँग्रेसला काहीतरी करायला लागेल हे उघड आहे. महापालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्या महिनाभरात आहे. काँग्रेसची विधानसभेतली जी परिस्थिती होती निवडणुकीतली ती अतिशय ऑल टाइम लो असा ज्याला परफॉर्मन्स म्हणता येईल ती झालेली होती. या सगळ्या परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्ष कुठेतरी चर्चेत राहण्यासाठी जर मोदींवर बोललं नाही तर मग तो चर्चेत राहणार कसा?
असाही यामागचा हेतू असू शकतो. 19 डिसेंबरला फार काही होईल असं निदान मलाही आता तरी वाटत नाहीये. बघूया काय होतं ते, त्यातून नेमकं काय आजी माजी 3 खासदारांची जी नावं चव्हाण म्हणतायत ती कुठली आहेत. बरं, खूप संदिग्ध बोलतात. आज जे बोलले त्यामध्ये त्यांनी निसंदिग्ध असं काही सांगितलं नाही, मी कुठलं नाव घेतलं नाही असं म्हणाले. मग पंतप्रधान पदाचं नावच जर तुम्ही घेत नाही आहात तर मग पंतप्रधान पद बदलणार कसं? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. यातून एकच निष्कर्ष निघतो की काँग्रेस पक्षाला आणि खास करून महाराष्ट्रातल्या नेत्यांना ज्यांना राज्यसभा हवी आहे ते काही ना काही निमित्ताने चर्चेत राहू इच्छितात, हे उघड दिसते. तुमचं मत काय आहे, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास मी आणि अनिकेत सर आपली रजा घेतो. धन्यवाद.